नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. फक्त पन्नास पैशाचा चुना तुम्हाला दवाखान्यामध्ये लाखो रुपयाचा जो चुना लागतो त्याला सहजरित्या वाचू शकतो. आता हे ऐकल्यानंतर तुमच्या मनामध्ये पहिली शंका ही असेल की chuna kasa खायचा, किती खायचा ते आम्हाला माहिती आहे, परंतु किती लोकांनी याचा वापर केलेला आहे हा मात्र संशोधनाचा विषय आहे. लोक फक्त ऐकतात, गोष्ट करत नाहीत. कॅल्शियमची कमतरता आहे, तुमच्या शरीरामध्ये हाडं ठिसूळ झालेले आहेत, हाडामध्ये कटकट असा आवाज येतो, गुडघ्यादुखीचा त्रास आहे, मणक्याचा त्रास आहे, मणक्यामध्ये गॅप पडलेला आहे, हातापायाला मुंग्या येतात, फ्रोझन शोल्डरचा त्रास आहे, शरीरामध्ये choleshtrol वाढलेला आहे, त्याचबरोबर triglyceride शरीरामध्ये वाढलेला आहे, acidity खूप होते, अन्न पचत नाही. या सर्व समस्या तुमच्या या चुन्यानं सहजरित्या निघून जाऊ शकतात. परंतु लोकांना हे वापरण्यामध्ये बऱ्याच शंका असतात. लोक ऐकतात पण करत नाहीत. या सर्व गुडघेदुखीचा, मानदुखीचा किंवा मणक्यामध्ये गॅप असेल तर दवाखान्यामध्ये जाऊन या मोठ्या आकाराच्या गोळ्या खातात कॅल्शियमच्या, आणि ते खाताना कुठलाही विचार करत नाही. जे नैसर्गिक आहे ते मात्र खाताना लोक विचार करतात, शंका घेतात. तर असा कुठल्याही प्रकारचा चुन्याचा परिणाम होत नाही. फक्त मी सांगितलेल्या पद्धतीनं जर तुम्ही चुना खाल्ला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची समस्या न जाणवता अगदी फक्त पन्नास पैशाच्या चुन्यामध्ये तुमच्या हातापायाला येणाऱ्या मुंग्या पूर्णपणे निघून जातील. तुमच्या मणक्यामध्ये जर गॅप असेल तर तो गॅप पूर्णपणे भरून येईल, गुडघेदुखीचा त्रास निघून जाईल, kambardukhiचा त्रास निघून जाईल, हाडं ठिसूळ झालेले असतील तर ते चांगल्या रीतीने होतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिव्हरची तुम्हाला काही समस्या असेल, लिव्हर सिरोसिस बऱ्याच जणांना असतो, दारूचं व्यसन केल्यामुळे लिव्हरला प्रॉब्लेम आलेला असतो, या सर्व समस्या या चुन्याने पूर्णपणे निघून जातील. तर हा चुना किती प्रमाणामध्ये खायचा आहे, कसा खायचा आहे, कोणत्या वेळेला खायचा आहे आणि कोणत्या व्यक्तीनं खायचा नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. calcium carbonate ज्याला आपण म्हणतो, निसर्गामध्ये नैसर्गिकरित्या आढळणारं जे आपल्या शरीराला पचतं, आपल्या शरीराला लागू होतं, अशा प्रकारचं कॅल्शियम याच्यामध्ये असतं. दवाखान्यामध्ये आपण जातो, कॅल्शियमच्या मोठमोठ्या गोळ्या खातो, त्याच्यामध्ये कॅल्शियम घटक असतो, त्याचबरोबर इतरही घटक असतात आणि ते प्रोसेस केमिकल टाकून तयार केलेलं असतं, त्यामुळं ते आपल्या शरीराला कदाचित लागूसुद्धा होत नाही. आणि आपण असं सांगतो, इतके कॅल्शियमच्या गोळ्या खाल्ल्या, इतके उपाय केले, परंतु माझ्या मणक्यातला गॅप भरून आला नाही, हाडाची ठिसूळपणा आमच्या गेला नाही, गुडघेदुखी गेली नाही, हाडांचा कटकट आवाज गेला नाही. तर हेच तुम्हाला जर जाणवलेलं असेल तर तुम्ही चुन्याचा वापर करा. लोक ऐकतात परंतु वापर करून पाहत नाही, चुन्याच्या वापरावर शंका घेतात. त्यांची सर्वात महत्त्वाची आणि पहिली शंका अशी असते की चुना जर वापर केला, चुन्याचा वापर केला तर किडनी स्टोन होतो. मग कॅल्शियमच्या गोळ्या खाल्ल्यानंतर किडनी स्टोन होत नाही का? कॅल्शियमचा कुठलाही घटक जर तुम्ही जर खाल्लेला असेल तर ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे, वारंवार किडनी स्टोन होतो, अशा व्यक्तींना त्रास होण्याची शक्यता असतेच. मग तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या खा किंवा चुन्याचा वापर करा. तर कॅल्शियमच्या गोळ्यांपेक्षा चुना हा अत्यंत नैसर्गिक आहे.
आणि जो आपल्या शरीराला लागू होतो. म्हणून कॅल्शियमच्या गोळ्यापेक्षा हा शंभर पट चांगला घटक आहे आपल्या शरीरातलं कॅल्शियम वाढवण्यासाठी. मग हा चुना खाल्ल्यानंतर आपल्या शरीरावर त्याचे कुठलेही साईड इफेक्ट होऊ नयेत म्हणून मी तुम्हाला एक संध्याकाळी करण्यासाठी उपाय सांगणार आहे. म्हणजे सकाळी आपल्याला चुन्याचा वापर करायचा आहे, संध्याकाळी सांगितलेला उपाय करायचा आहे, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमचं प्रमाण वाढेल आणि चुन्याचा कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. तर चुना आपल्याला किती प्रमाणामध्ये खायचा आहे आणि किती दिवस खायचा आहे हे आधी आपण पाहूया आणि मग हे केल्यानंतर आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे ज्यामुळं तुम्हाला किडनी स्टोनचा वगैरे त्रास होणार नाही हेही आपण पाहणार आहोत. सर्वात प्रथम ज्यांना किडनी स्टोन होतो किंवा किडनी स्टोन वारंवार होतो अशा व्यक्तीनं चुन्याचा वापर करायचा नाही. चुन्याचाच नाही तर कुठल्याही कॅल्शियमच्या गोळीचा वापर त्यांनी करायचा नाही. आधी शरीरामधले किडनी स्टोनचे जे त्रास होण्याची समस्या आहे ती नष्ट करायची आहे आणि नंतर तुम्ही चुन्याचा वापर करू शकता. चुन्याचा वापर इतर सर्व व्यक्तींना करता येतो, फक्त ज्यांना किडनी स्टोन आहे त्यांनी सोडून बाकी सगळ्यांना तो वापर करता येतो. किती प्रमाणात करायचा आहे तर चुन्याचा अगदी आपण ज्वारीच्या दाण्या एवढा किंवा गहू असते आपल्या सर्वांच्या घरामध्ये, गव्हाच्या दाण्याच्या अर्धा चुना घ्यायचा आहे, म्हणजे एक ग्रॅमपेक्षाही आपल्याला खूप कमी चुना आपल्याला घ्यायचा आहे, जो एकदम नगण्य आहे. बारीक गोळी आपल्याला साबुदाण्याच्या गोळी एवढा चुना आपल्याला घ्यायचा आहे. तर तो चुना आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचा आहे तर सकाळी उठल्याबरोबर आपल्याला तो चुना एकतर पाण्यामध्ये घ्यायचा आहे. एक ग्लास पाणी घ्या, त्याच्यामध्ये चुना तो टाका, तेवढी गोळी चांगल्या रीतीने हलवून घ्या आणि पिऊन घ्या. नाहीतर काय करायचं, एक खाऊचं पान आणायचं, नागवेलीचं पान, त्या पानामध्ये ती चुन्याची गोळी टाकायची आणि सकाळी उठल्याबरोबर चावून चावून खायचे. सलग तुम्ही दहा ते अकरा दिवस हा उपाय करा, तुमच्या हाताला येणाऱ्या मुंग्या पूर्णपणे निघून गेलेल्या दिसतील. acidity तुम्हाला होत असेल, अन्न पचत नसेल तर ते पूर्णपणे पचायला लागेल, कारण चुना जो असतो तो आम्लारी धर्मी गुणधर्माचा असतो, ज्याला आपण बेसिक त्याला म्हणतो, ॲसिडिक आणि बेसिक. तर शरीरामधले acidity, पित्त नष्ट करण्याचं काम करतं. शिवाय choleshtrol तुमच्या शरीरामध्ये झालेलं असेल तर choleshtrol नष्ट करतं. तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिकरित्या कॅल्शियम वाढवण्याचं काम हा चुना करतो, ज्यामुळं तुमच्या मणक्यामध्ये गॅप असेल तर तो भरून येतो, हाडं ठिसूळ झालेले असतील तर मजबूत होतात, दात तुमचे दुखत असतील तर दात सुद्धा दुखायचं थांबतं. हा चुना तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीनं दहा दिवस सकाळी उपाशी पोटी आपल्याला ते घ्यायचं आहे, उपाशी पोटीच घ्यायचं आहे आणि कुठल्याही व्यक्तीला घेऊ शकतो, लहान मुलगा असेल तरी सुद्धा त्या प्रमाणामध्ये ते घेऊ शकतात. याने बुद्धी सुद्धा चांगल्या रीतीनं तेज होते, शरीरातलं choleshtrol नष्ट होतं, triglyceride नष्ट होतं. बऱ्याच लोकांना जांघेमध्ये त्वचारोग होण्याची समस्या असते आणि वारंवार उपाय करूनही परत परत त्वचारोग होतो. त्यासाठी हे मोठमोठ्या गोळ्या लोक खातात, वर्ष वर्ष इलाज करतात, परंतु परत परत ते होतं.
अशी समस्या असेल तर त्यासाठी चुना अत्यंत महत्त्वाचा आहे. अशा व्यक्तींना सुद्धा दहा ते अकरा दिवस सांगितलेल्या प्रमाणामध्ये, म्हणजे साबुदाणा, बारका साबुदाणा असतो त्याच्या एका गोळी एवढा आपल्याला चुना घ्यायचा आहे, एक ग्लास पाण्यामध्ये टाकून सकाळी उपाशीपोटी पाण्याबरोबर तो घ्यायचा आहे, किंवा खाऊच्या पानामध्ये फक्त चुनाच टाकायचा आहे, बाकी काही टाकायचं नाही त्या पानामध्ये, आणि चावून चावून खायचं आहे. असं केल्यानंतर या समस्या पूर्णपणे नष्ट होतात. आता चुना खाल्ल्यानंतर संध्याकाळी काय करायचं आहे, सकाळी तुम्ही उपाशीपोटी हे करणार आहे, संध्याकाळी काय करायचं, झोपण्याच्या आधी एक ग्लासभर कोमट पाणी आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्या एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं आहे आणि ते तूप त्या कोमट पाण्यामध्ये चांगल्या रीतीने मिक्स करून संध्याकाळी झोपण्याच्या आधी आपल्याला ते प्यायचं आहे. म्हणजे चुन्याचा कुठलाही साईड इफेक्ट तुमच्या शरीरावर होणार नाही आणि तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिकरित्या कॅल्शियम वाढेल, हाताला मुंग्या येणं या सर्व समस्या तुमच्या कायमस्वरूपी निघून जातील. तुम्ही कॅल्शियमच्या गोळ्या जरी खात असाल तरीसुद्धा तुम्हाला संध्याकाळी झोपण्याच्या आधी एक ग्लासभर कोमट पाणी करायचं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं आहे. तूप कोणतंही असेल, गाईचं असेल, म्हशीचं असेल तरी चालेल, गाईचं असेल तर सर्वोत्तम आहे, नसेल तुमच्याकडे उपलब्ध तर म्हशीचं सुद्धा वापरू शकता. एक चमचाभर तूप त्याच्यामध्ये टाका, झोपण्याच्या आधी घ्या. कॅल्शियमच्या गोळ्यामुळं जो किडनीवर परिणाम होणार आहे तो सुद्धा तुमच्या निघून जाईल. मुलांची उंची वाढत नसेल ते सुद्धा याने वाढते, कारण नैसर्गिकरित्या कॅल्शियम तुमच्या शरीरामध्ये निर्माण व्हायला लागतं. अनेक समस्या तुमच्या शरीरामधल्या सहजरित्या निघून जातात. म्हाताऱ्या माणसांना बघा, कॅल्शियमच्या गोळ्या दिल्या तर त्यांच्या हाडाची कटकट थांबत नाही, हाडांमध्ये कटकट असा आवाज येतो, गुडघेदुखीचा प्रचंड त्रास होतो. अशा व्यक्तींना सुद्धा हा चुना अवश्य वापरला पाहिजे. चुना वापरायला घाबरायची गरज नाही, चुना हे नैसर्गिक आहे. तर तुम्ही करून बघा, दहा अकरा दिवस करून बघा, हाताला मुंग्या येणं, मणक्यातला गॅप असेल, kambardukhiचा त्रास असेल, gudghedukhiचा त्रास असेल, uric acid वाढला असेल, triglyceride वाढला असेल किंवा choleshtrol वाढला असेल, एवढंच नाही तर वजन कमी करण्यासाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे. वजन सुद्धा तुमचं खूप फास्ट रीतीने याने कमी होतं. तर तुम्ही मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता चुन्याचा हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.